बातमी आहे अजित पवारांसंदर्भात. Ajit Pawar आणि Suresh Kalmadi एकाच मंचावर. पुण्यातील गणेश कला क्रीडा कार्यक्रमामध्ये दोघेही एकाच मंचावर. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, पुण्यातील गणेश कला क्रीडा कार्यक्रमामध्ये Ajit Pawar आणि Suresh Kalmadi एकाच मंचावर बघायला मिळाले, कारण काय होतं?
तेजल, अगदी बरोबर आहे. पुणे फेस्टिवलचं कारण आहे आणि पुणे फेस्टिवल जवळपास बत्तीस वर्षापासून सुरेश कलमाडींकडून पुण्यामध्ये घेतला जातोय. परंतु कट्टर राजकारणामध्ये वैरी असणारे Ajit Pawar आणि Suresh Kalmadi आज एकाच मंचावरती पाहायला मिळाले आहेत. कारण का मागील अनेक वर्षांपासून Suresh Kalmadi जे आहेत ते राजकारणामध्ये सक्रिय नाहीयेत आणि जवळपास तीस बत्तीस वर्षामध्ये पुणे फेस्टिवलच्या कोणत्याच कार्यक्रमाला जे आहे ते Ajit Pawar पालकमंत्री असताना देखील अनेकदा गेलेले नव्हते. कारण का स्थानिक पातळीवरती प्रचंड मोठा जो आहे तो वैर या दोन्ही नेत्यांमध्ये पाहायला मिळत होतं. अनेकदा यांचं वैर जे आहे ते खुल्यापणाने दोघांनी देखील एक्सेप्ट केलेलं पाहायला मिळत होतं. परंतु आता जे आहे ते राजकारणामध्ये Suresh Kalmadi तितके सक्रिय नाहीयेत आणि सुरेश कलमाडीची तब्येत देखील जे आहे ते मागील काही वर्षांपासून ढासळलेली आहे, प्रकृती अस्ताव्यस्त असते. त्यामुळे सध्या जे पुण्यामध्ये पुणे फेस्टिवलचा कार्यक्रम गणेशोत्सवामध्ये होतोय त्या कार्यक्रमामध्ये अजित पवारांनी त्यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार यांच्यासह हजेरी लावलेली पाहायला मिळते आणि दोघं जे आहेत ते आता अगदी काही मिनिटांमध्ये एकाच मंचावरती देखील पाहायला मिळणार आहेत. सध्या कार्यक्रम सुरू आहे. कार्यक्रमाच्या खाली दोघे जण बसून हा संगीताचा कार्यक्रम पाहत आहेत आणि या कार्यक्रमानंतर Ajit Pawar मंचावरती जातील, स्वतः Suresh Kalmadi मंचावरती असतील आणि दोघांची देखील भाषणं जी आहेत ती या मंचावरती होणार आहे. त्यामुळे इतक्या वर्षानंतर या दोघांची एकत्रित पद्धतीने मंच शेअर करण्याची ही प्रथमच वेळ पाहायला मिळते.
जी नक्कीच, आता या दोघांमध्ये काही चर्चा होते का, दोघं एकमेकांशी बोलतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
त्यामुळे.
तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.